कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी एक केसेच्या संदर्भामध्ये हडपसर पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्या दरम्यान एक रात्रचा टायमिंग एक अंदाजे 10, 10:30च्या आसपास झाला होता. मी तिथून थोडंसं एक लघवीला गेलेलो. तिथून कोणीतरी माझ्या काहीतरी पाठलाग असं करत होतं असं मला आजमावलं. तिथून मी स्थलांतर पोलीस स्टेशनला गेलो. नंतर आल्याच्या नंतर तिथं कोणीच नव्हतं. जेव्हा 12 वाजून 40 40 मिनटं झाली असतील, म्हणजे थोडक्यात 1 वाजते, त्या दरम्यान तिथे एक गाडी आलेली होती. आता गाडी तर हवेनं प्रत्येकजण वाहतात. मी पहिलं तर पेट्रोल पंपावर मला जायचं होतं तेल टाकण्यासाठी. एक गाडी आली.
काल रात्री माझे मित्र, माझे ज्युनियर ॲडव्होकेट साहिल डोंगरे यांच्यावर काल हडपसर येथे जीवघेणा हमला झाला. व्यवसायाने ते वकील आहेत. त्यांना हडपसर या भागातून उचलून नेण्यात आलं. त्यानंतर त्यांना बोपदेव घाटात खूप अतिशय मारहाण करून तिथून फेकण्यात आले. त्यानंतर तो कसा बसा जीव मुठी धरून तो पोलिसांकडे आलेला असून सध्या तो गंभीर आहे आणि एका वकिलावर जीवघेणा हमला हे एक गैरकायदेशीर आणि चुकीचं कृत्य आहे. मी याचा निषेध करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.